ओम श्रीं नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आनंदाने तुमचे घर भरून जाईल. कारण यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी अनेक शुभयोगांची निर्मिती होत आहे, जे अनेक वर्षांनी आला आहे हा शुभयोग. म्हणूनच या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्ही सर्वांनी इथे एक दिवा नक्की लावावा. हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा, हा उपाय करताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष ठेवायचे हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी प्रसन्न श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, ज्यामुळे स्वामी महाराज आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या घरावर राहील. हा गुरुवारचा दिवस इतका खास असतो, खूप महत्त्वपूर्ण असतो. मोठ्या पूजा पाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाही त्या मनोकामना मार्गशीर्ष महिन्यातील हा एक उपाय केल्याने, प्रत्येक गुरुवारच्या दिवशी हा एक छोटासा उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या उपायाने तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारचे दुःख संकट काहीही असो सर्व दूर होईल. हा उपाय शक्यतो घरातील स्त्रीने केला तर अधिकच चांगले फळ मिळते, कारण स्त्री घरातील लक्ष्मी असते आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फळ हे खूप लवकर मिळते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय नक्की करावा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी खूप सहज आणि लवकर प्रसन्न होते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळात करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत करायचा आहे. हा दिवा लावल्याने जीवनातील धन वैभव सर्व समस्या दूर होतात. अनेक वेळा खूप प्रयत्न करतात, मेहनत करतात, पण कधी कधी धन हे मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यश मिळत नाही, व्यवसायात अपयशी ठरतात, नोकरी मिळत नाही, कोणत्याही कामात अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही या छोटा उपाय मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी करायलाच हवा. काय उपाय करायचा, कसा दिवा लावायचा लक्षपूर्वक ऐका. एक पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल घेतलं तर अतिउत्तम, कारण गुलाब हे माता लक्ष्मीचे आवडते फूल. नाहीच भेटलं तर झेंडूचे फूल किंवा कुठल्याही एखाद्या झाडाचं तुम्ही पिवळ्या रंगाचं फूल घ्या. पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे. मिठाई नसेल तर गूळ घ्या, कारण गुळाचाही रंग हलका पिवळा असतो. गाईच्या गावरान तुपाचा दिवा घ्या, त्यात एक चिमूटभर हळद टाका आणि आपल्या घरातील देवघरासमोर बसा आणि गाईच्या गावरान तुपाचा दिवा आपल्यांना श्री हरिविष्णूंसमोर लावायचा आहे. गुळाचा नैवेद्य दाखवा आणि पिवळं फुल उजव्या हातामध्ये ठेवा आणि श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. हा मंत्र श्रीहरी विष्णूंचा सर्वात चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा 11 वेळा जप करा आणि माता लक्ष्मीचे ध्यान करा आणि ओम महालक्ष्मी प्रसन्न या मंत्राचा सुद्धा 11 वेळा जप करा. आणि जप झाल्यानंतर जे उजव्या हातातील फूल आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचे आहे आपल्याला आणि प्रार्थना करा की माझ्या घरातील आणि जीवनातील सुख समृद्धी वाढवा आणि तुमची कृपा माझ्यावर सदैव असू द्या. पिवळ्या रंगाचे फूल श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करते. जो दिवा आहे त्यामध्ये हळदी घातली आहे, त्यामध्ये घरात सुख आणि समृद्धी येईल. धनाशी ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील, भाग्याची साथ मिळेल आणि कुंडलीतील दोष दूर होतील. फक्त संपूर्ण श्रद्धेने मनोभावाने हा उपाय करा आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ हळदीने स्वास्तिक काढा आणि त्याची पूजा करा. असं केल्याने माता लक्ष्मी इतक्या प्रसन्न होतील की ते घर कधीच सोडून जाणार नाही आणि स्थिर लक्ष्मीचा वास तुमच्या घरात असेल. पैसा सर्व काही नाही, पण पैशाशिवाय काहीच नाही. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी प्रसन्न श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.